तर मुंबईकरांसाठी मी घेऊन आली आहे तुमच्या होम डेकोरसाठी Furniture. 1 BHK असो किंवा 2 BHK असो, फोल्डिंग डायनिंग Table, फक्त 4 सीटर डायनिंग Table आहे, ते पण लॅपटॉप, स्टडी आणि तुमच्या आवडीचे गेम तुम्ही ह्याच्यावरती खेळू शकता. एवढंच काय तर तुमच्या कम्फर्ट झोनसाठी हा Table अगदी योग्य आहे. खूप घरामध्ये खूप छान आणि सुंदर असा लुक देईल. जर तुम्ही घरातून वर्क करत असाल, तुम्ही ऑफिस वगैरे ऑफिसला जाऊ नाही शकत, तर खूप छान असा लॅपटॉप ठेवण्यासाठी सुद्धा एकदम कम्फर्टेबल Table भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यावरती तुम्ही लॅपटॉप ठेवून किंवा बुक्स वगैरे ठेवून स्टडी करू शकता. तुम्ही वर्क फ्रॉम होम करू शकता. त्यालाच तो तुम्ही मस्तपैकी असं डायनिंग टेबलही बनवू शकता. सिक्स पर्सनसाठी खूप छान असं डायनिंग Table असं लुक देईल तुम्हाला. ऑफिस वर्कसाठी खूप छान आहे. एवढंच काय तर कॅरम खेळण्यासाठी राऊंड Table तुमच्यासाठी अप अँड डाऊन होणारा असा राऊंड Table मिळेल तुमच्यासाठी. तुमच्या आवडीचे कलर तुम्ही इथून बाय करू शकता आणि त्याचं फक्त प्राईस आहे 41,000 रुपीज. आणि अशा प्रत्येक प्रत्येक ह्याच्यामध्ये व्हेरायटीजमध्ये तुम्हाला Table तुम्ही तिथून बाय करू शकता वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. 4 सीटर आहे, 6 सीटर आहे, 10 सीटर आहे, असं वेगवेगळं त्यांच्याकडे फर्निचर्स आहे. त्यांचा नंबर मी कॅप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करू शकता आणि वेगळ्या वेगळ्या रिजनेबल प्राईज आहे त्यांचा, तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. चेअर्स वगैरे Table सोबतही भेटू शकतात आणि वेगळे वेगळे कलर्स तुम्ही तिथून बाय करू शकता. एवढंच काय तर तुम्हाला तिथून भेटेल बुक शेल्फ टेबलसुद्धा तुम्हाला तिथे भेटणार आहे. त्या बुक शेल्फ टेबलला तुम्ही डायनिंग टेबलही करू शकता. एकदम खूप छान स्मूथ आहे तो Table. त्याच्यामध्ये तुम्ही बुक्स वगैरे ठेवू शकता. डिनरसाठी तुम्ही त्याला डिनर टेबलही करू शकता. त्याच्यामध्ये मोबाईल्स वगैरे तुमचं जे पण काही सामान वगैरे असं ते तुम्ही ठेवू शकता. यांच्याकडे मिरर्स वगैरे आहेत. घरामध्ये होम डेकोरसाठी जेवढंही Furniture इथे लागत असेल तुम्हाला तुमच्या होम डेकोरेशनसाठी, तर तिथे खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला तिथे तुम्हाला भेटणार आहे. पुण्यामध्ये यांचं शॉप्स आहे, ते मुंबईमध्ये फक्त एक्झिबिशनमध्ये त्यांनी इथे लावलेलं आहे. एवढंच काय तर मस्तपैकी फोल्डिंग असा खूप छान लॅपटॉप Table तुम्हाला इथे भेटणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे त्यांचं तुमचं वर्क झाल्यावरती तुम्ही त्याला फोल्ड करून ठेवू शकता. त्या खाली त्याला रॅलिंग आहे. तुमच्या ऑफिस वर्कच्या ज्या फाईल्स असेल त्यासुद्धा तुम्ही ह्या टेबलमध्ये ठेवू शकता आणि फोल्डिंग करून हा Table तुम्ही वर्क झाल्यावरती ठेवू शकता एका बाजूला खूप छान प्रकारे. तर त्यांचं पुण्याला फॅक्टरी आहे स्पेस मॅजिक म्हणून. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8329340307. सो तुम्ही नक्की यांना व्हिजिट करा. त्यांची वेबसाईट मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की तुम्ही यांना व्हिजिट करा आणि ऑर्डर करा आणि आजच तुमचं होम डेकोरेशन प्लॅन करा.